2,60,000.
ओके, 3,30,000 रुपये.
बरं.
त्यानंतर मित्रांनो एक अशी गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, इनोवा क्रिस्टा, 2.5 लाख रुपये. अगेन तुम्हाला हायलाईन जे मॉडेल आहे हे इथे पाहायला भेटतं.
बेस्ट डील म्हणलं त्याची 2.5 लाखाला आपण गाडी देतो. रनिंग याचं झालेलं आहे 47,000 किलोमीटर फक्त आणि याची बेस्ट डील असणार आहे.
मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये यूज कारमध्ये ना मी तुमच्यासाठी टोयोटाची गाडी घेऊन आलेलो आहे आणि ही गाडी जर पाहिली ना एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये 2024ची आणि एकदम शॉकिंग प्राईजमध्ये मी तुम्हाला गाडी देणार आहे. गाडी जर पाहिली ना ओव्हरऑल मेंटेन ठेवलेली आहे आणि गाडी आहे इनोवा क्रिस्टा डिझेल मॅन्युअलमध्ये ही गाडी असणार आहे. एकदम मेंटेन गाडी आहे. तुम्ही ओव्हरऑल गाडीची जी कंडिशन आहे ती पाहू शकता. व्हाईट कलरमध्ये ही गाडी असणार आहे आणि आज आपण ड्रीम कार जे की पिंपरी चिंचवड या ठिकाणी आहे, यांच्याकडे यूज कारचा सुद्धा खूप चांगला असा स्टॉक असतो. सो तो स्टॉक कव्हर करणार आहोत. सविता मॅम आज आपल्यासोबत जोडले गेले. मॅम खूप खूप स्वागत आहे, नमस्कार.
नमस्कार सर.
तर आपल्याकडे यूज कारचा खूप चांगला स्टॉक झालेला आहे.
हो सर.
तर काय काय ऑप्शन आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा बरं.
ऑप्शन आपण तसे तर आणलेले आहेत लहानांपासून मोठ्या गाड्या, म्हणजेच कमी रेंजपासून ते मोठ्या रेंजपर्यंत गाड्या आणलेल्या आहेत. शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला स्विफ्ट मिळतील, तुम्हाला सेंट्रो मिळेल, इनोवा क्रिस्टा मिळेल, अशा सगळ्या गाड्या आपण आणलेल्या आहेत.
ओके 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 ओके. गुढीपाडवा आलेला आहे, मराठी नवीन वर्ष आहे, त्यामुळे या गाड्यांवरती आधीपेक्षा काही डिस्काउंट प्राईसमध्ये देणार का आम्हाला?
बरोबर. नक्कीच सर, 2 ते 25 हजारापर्यंत तुम्हाला डिस्काउंट मिळेल.
ओके चालतं. सो डिस्काउंट प्राईसमध्ये तुम्हाला या गाड्या भेटणार आहेत आणि चांगल्या कंडिशनच्या गाड्या आहेत. ही जर पाहिली कंपनी फिटेड CNG, हे ZXI model असणार आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता. कधीचं मॉडेल आहे मॅडम हे?
2022चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर गाडी असणार आहे.
ओके, क्या बात. सो ह्या गाडीची सुद्धा एकदम जबरदस्त जी डील आहे ही तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. लोन फॅसिलिटी
नक्कीच लोन फॅसिलिटी ऑल महाराष्ट्र उपलब्ध करून दिलेली आहे सर.
चालतंय. सो फर्स्ट आपण मांझा घेऊया, जे की क्वाड्राजेट डिझेल इंजिनमध्ये असणार आहे.
बरोबर सर, 2012चं मॉडेल आहे, गाडी डिझेल इंजिनमध्ये आहे, सेकंड ओनर.
ओके ओके
मांजाची प्राईस आपण सांगतोय 2,60,000 रुपये.
ओके, 2,60,000 आणि हे टॉप मॉडेल असणार आहे गाडीचं.
नक्कीच.
येस. सो गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकता. आतमध्ये इनबिल्ट म्युझिक सिस्टम वगैरे, एअरबॅग देखील तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. Then पुढची पोलो MH 14मध्ये वेंटो.
ही वेंटो जी आहे ही सुद्धा डिझेल इंजिनमध्ये आहे सर, डिझेल मॅन्युअलमध्ये, बरोबर.
ओके, डिझेल मॅन्युअलमध्ये. ओके
ही 2011चं वेरियंट आहे. आपण याची किंमत सांगतोय 3,30,000 रुपये.
ओके, 3,30,000 रुपये आणि डिझेल मॅन्युअलमध्ये असणार आहे.
बरोबर. डिझेल मॅन्युअलमध्ये, ओनर याचा सेकंड असणार आहे.
ओनर सेकंड ओनरमध्ये. ओके, तर कंडिशन तुम्ही पाहू शकता आणि हे हायलाईन मॉडेल असणार आहे.
बरोबर, हायलाईन मॉडेल आहे सर.
त्यानंतर मित्रांनो एक अशी गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, इनोवा क्रिस्टा. आता मोस्टली काय होतं माहिती का, इनोवा क्रिस्टामध्ये तुम्ही जर विचार केला तर मॅन्युअलमध्ये तुम्ही भरपूर ऑप्शन पाहिलेले आहेत, बट गाडी जर पाहिली तर ती आहे ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये आणि हे झेड मॉडेल असणार आहे. सो तुम्हाला मागच्या साईडला जे कॅप्टन सीट्स आहेत सेकंड रोमध्ये हे देखील ऑफर करण्यात आलेले आहेत. तर मॅम किती किलोमीटर चाललेली गाडी?
रनिंग झालेली आहे बघा सर याची जवळपास 1,07,000 किलोमीटर.
ओके, 1,07,000, डिझेल ऑटोमॅटिक. लोक 5-5, 7-7 लाख किलोमीटर गाडी चालवतात. सो इथे लेस ड्रिवन टोयोटा इनोव्हा क्रिस्टा आहे. काय बेस्ट डील देत आहे आम्हाला?
गाडीची बेस्ट डील तुम्हाला देतोय आपण 18,50,000पर्यंत. बेस्ट निगोशिएबल प्राईस आम्ही ठेवलेली आहे.
ओके, आणि कधीचं मॉडेल आहे?
मॉडेल आहे 2017चं, फर्स्ट ओनर.
ओके, आणि हे झेड मॉडेल असणार आहे बरं का. सो कंडिशन तुम्ही पाहू शकता, एकदम मेंटेन गाडी आहे 2017ची, असं तुम्हाला वाटणार देखील नाही. पुढची वेंटो मॅम.
सर, ही जी वेंटो आणली आहे मी पेट्रोल CNGमध्ये आणली आहे.
ओके.
2011चंच वेरियंट आहे. ह्याची प्राइसिंग आम्ही तुम्हाला सांगतोय 2,50,000 रुपये विथ निगोशिएबल.
ओके, 2.5 लाख रुपये. अगेन तुम्हाला हायलाईन जे मॉडेल आहे ते इथे पाहायला भेटतं. Then इथे एक आर्टिगा आहे मॅम, हिची काय बेस्ट डील देते आम्हाला?
ह्याची बेस्ट डील म्हणला तर सर ही जाते तुम्हाला 8,30,000 रुपयेमध्ये.
Company fitted CNG.
Petrol plus CNG, company fitted ह्याला CNG असणार आहे.
Okay ओके
2018चं फर्स्ट ओनर आहे सर.
दोन. आणि किती किलोमीटर चाललेली?
याची किलोमीटर झाली आहे सर 96,000 kilometre.
96, MH 14 पासिंगमध्ये गाडी आहे आणि company fitted CNG.
म्हणजे येस, Company fitted CNG.
Yes, VXI model असणार आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता. Then ZXI model जे की आपण व्हिडिओच्या आधी घेतलेलं होतं. सो काय डील आहे मॅम याची?
ह्याची डील आहे 2022चं मॉडेल, फर्स्ट ओनर असणार आहे.
ओके,
टॉप मॉडेल असं ह्याचं पुश बटन स्टार्ट, ह्याचं पुश बटन स्टार्ट असणार, पुश बटन येणार आहे, बरोबर.
बरोबर, टॉप मॉडेल म्हटल्यावर सगळेच स्क्रीन वगैरे पण आतमध्ये भेटून जाते.
आणि ह्याची प्राईस आपण सांगतोय 11,75,000, निगोशिएबल आम्ही ठेवलेली आहे.
येस, 11,75,000 आणि नेगोशिएबल असणार आहे. <clears throat> नव्या गाडीची ऑलमोस्ट किंमत 14 लाखाच्या आसपास आहे.
बरोबर.
ZXI model तुम्ही घेतलं तर. होंडा सिटीची काय डील देते आम्हाला?
होंडा सिटी प्युअर पेट्रोलमध्ये आहे, 2010चं मॉडेल आहे.
ओके,
आपण बेस्ट डील म्हणत त्याची 2.5 लाखाला आपण गाडी देतो.
ओ, 2.5 लाखामध्ये गाडी MH again 12 पासिंगमध्ये असणार आहे. पुढची ऑल्टो.
अल्टो 800 आहे.
ओके,
ही फर्स्ट ओनर गाडी असणार आहे नक्कीच. 2018चं मॉडेल आहे. रनिंग याचं झालेलं आहे 47,000 किलोमीटर फक्त आणि याची बेस्ट डील असणार आहे 2.85.
2,85,000, प्युअर पेट्रोलमध्ये असणार.
प्युअर पेट्रोलमध्ये.
लोन फॅसिलिटी याच्यावरती होऊन
लोन फॅसिलिटी ऑल ऑफ Maharashtra दिली जाणार.
चालतं. मॅम, आता ऑल्टोची तर डील दिली तुम्ही, आपल्याकडं अजून त्याच्यापेक्षा कमी बजेटमध्ये आहे का गाडी?
बरोबर. कमी बजेटमध्ये आपल्याकडे 2010ची सेंट्रो आहे सर.
ओके,
ब्लॅक कलरमध्ये, प्युअर पेट्रोलमध्ये. त्याची किंमत असणार आहे 1,75,000 फक्त.
ओके, 1,75,000.
हो, नक्कीच.
सो ती गाडीची जी ओव्हरऑल कंडिशन आहे ही देखील तुम्ही पाहू शकता. ही जी इनोवा क्रिस्टा तुमच्यासाठी आणलेली होती आपण, जे की तुम्ही पाहू शकता, 2024ची आहे मॅम.
2024ची, फर्स्ट ओनर, फक्त 50,000 किलोमीटर रनिंग झालेली आहे सर.
ओके, 2024ची म्हणजे ऑलमोस्ट एक वर्ष पण नसेल झालेली.
एक वर्ष पण नाही झालेली सर गाडीला.
ओके,
याची प्राइस कोट करतोय आम्ही 18.5 लाख रुपये.
18.5 लाख रुपये.
येस,
ओके, तर हे मॉडेल जर पाहिले, जी मॉडेल असणार आहे, कंडिशन तुमच्या पुढे आहे. Then पुढची आहे स्विफ्ट, मोस्ट डिमांडिंग, पेट्रोलमध्ये असणार ही.
बरोबर.
ओके
ही टॉप मॉडेलमध्ये आहे सर.
Okay,
ZXI, pure petrol, mag wheel वगैरे दिलेले आहेत गाडीनं, तुम्ही पाहू शकता.
बरोबर, स्क्रीन पण आहे आतमध्ये.
स्क्रीन पण आहे. याची बेस्ट डील आपण देतोय 6,60,000 रुपये.
6,60,000 रुपये. पुढची एस क्रॉस.
एस क्रॉस आपण आणलं आहे हायब्रिडमध्ये सर.
ओके
2017चं मॉडेल आहे. प्राईज याची असणार आहे 6,50,000 रुपये.
ओके, 6 लाख, 6.5 लाखामध्ये.
ही डिझेल वेरियंटमध्ये आहे.
ओके, आणि गाडी देखील चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तुम्ही ओव्हरऑल व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. पुढची जांभळ्या कलरमध्ये आहे बरं का. तुम्हाला व्हिडिओमध्ये ब्लॅक कलर वाटत असेल, but he VDI model ma'am.
Right, he VDI model आहे.
Okay ओके
गाडी आहे 2016ची, फर्स्ट ओनर, 1 लाखच्या आसपास रनिंग झालेलं आहे, कारण की डिझेलमध्ये गाडी आहे.
ओके, बरोबर.
किंमत त्याची ठेवलेली आहे 5,75,000 फक्त.
ओके, 5,75,000 रुपये. Then पुढची i20 Magna model असणार आहे पेट्रोलमध्ये,
बरोबर. ही पेट्रोल प्लस CNG आहे सर.
आउटफिटेड CNG.
आउटफिटेड CNG असणार आहे नक्कीच.
ओके,
सेकंड ओनर असं. किंमत त्याची ठेवलेली आहे 3,90,000.
3,90,000. ओके, then पुढची पेट्रोल स्विफ्ट आहे.
ही सुद्धा पेट्रोल CNG आहे सर.
ओके
आपण आउटफिटेड CNG जरी दिलेले असेल, RCवरती मेन्शन असणार आहे.
ओके,
2015चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे, 87,000 किलोमीटर दिलेली. ही जी प्राईस असणार आहे 4,60,000 रुपये. 60,000 रुपये.
4,60,000 रुपये. ओके, आणि याच्यावरती सुद्धा तुम्हाला लोन फॅसिलिटी नक्कीच उपलब्ध असेल.
हो.
सो इकडे या साईडला जर पाहिलं तर डांगे चौक आहे आणि जस्ट डांगे चौकाकडून तुम्ही ज्यावेळेस राईट घेता तर हा रावेतकडे जाणार रोड आहे. सो इथेच यांचं जे शोरूम आहे ते तुम्हाला ड्रीम कार्स या नावाने पाहायला भेटतं. सो यांच्याकडं न्यू ज्या कार असतात त्या देखील आहे, प्लस यूज ज्या चांगल्या कंडिशनच्या गाड्या MH 12, MH 14 पासिंगमध्ये या सुद्धा गाड्या पाहायला भेटतात. बाकी मॅम, दोन शब्द प्रेक्षकांसाठी.
तुम्हाला best to best deal करून देण्यात येईल. Even all over Maharashtra loan facility available आहे. 2013च्या पुढे ज्या गाड्या आहेत त्याच्यावरती आम्ही नक्कीच लोन करू देऊ, पण तुमचं सिबिल पहिले चेक केलं जाईल, त्याच्यावरती तुमचं लोन ठरेल.
सो स्क्रीनवरती नंबर आहे, गुगल मॅपचं लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये आहे. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.